नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 10 डिसेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जिल्हा न्याय दर पुढीलप्रमाणे. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4892, सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल आवक 136 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4036 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक 26,391 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4120 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4075, सर्वसाधारण दर 3925 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक 1600 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 11,316 क्विंटल, कमीत कमी दर 3750, जास्तीत जास्त दर 3878, सर्वसाधारण दर 3814 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 3615, जास्तीत जास्त दर 5340, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 3550, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3775 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक 3548 क्विंटल, कमीत कमी दर 3525, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4105, सर्वसाधारण दर 4085 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक 123 क्विंटल, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 4025, सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक 6507 क्विंटल, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 4600, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 10 डिसेंबर 2024 ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये लातूर बाजार समिती 26,391 क्विंटल, अमरावती 11,316 क्विंटल, खामगाव 9535 क्विंटल, कारंजा 7000 क्विंटल, जालना 6507 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 9 डिसेंबर 2024ला सोयाबीनची 94,846 क्विंटल आवक आलेली आपल्याला पाहायला मिळतं. आज दिनांक 10 डिसेंबर 2024ला soyabean ची 1,35,273 क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. ही आवक 40,427 क्विंटलने जास्त आलेली आपल्याला कालच्यापेक्षा पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 9 डिसेंबर 2024ला soyabean ला 4450 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक 10 डिसेंबर 2024ला soyabean ला 4892 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. हा दर 442 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आता व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.